आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. tambosi गवंडीवाडा येथे जाणारा रस्ता चतुर्थीपूर्वी दुरुस्त करून देण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. गणेश विसर्जनस्थळी जाण्यासाठी ही मुख्य वाट असून पूर्ण रस्ता चिखलमय असून जीव मुठीत घेऊन वाट काढावी लागते.
आमचो रस्तो आहा पळय तो आमकां चवथीक जाय. हे कितें हें पळय जाला पळय रस्त्याची हालत कितें जाली ती. आं, आमकां सकयल वचोंक वचना, वयर वचोंक वचोंक गावना. आं, हें कितें तर हो रस्तो ह्यो? आं, आमी डेली येवपी जावपी. हे पळय आमकां कितें दुकानां जावपा आशिल्लें, कांय ना हयसर. आं, आमी पडोंक आहा हांगा. हें कितें तर? आं, हें कितें आहा?
वचपाक वाट ना त्या वाटेर ना म्हणून त्या फुलारय वाट दवरूंक ना. सगळ्याक वाटो दवरल्यात तुमी आनी आमकांच कितें ना फुलार वाट दवरूंक तामोशाच्या. आनी ते खाचीक दवरल्या थंयसून पडांक जाता, ती सगळी घळण जाली. हे फुडें कितें करपाचें आमी? आमदारान लक्ष घालपाचें हेचेर.
tambosi गवंडीवाडावरील हा रस्ता पहिलीचा मेन हायवे, पण अजूनही तो आता हाय हायवेला एन एच सिक्स्टी सिक्सला जोडलेला नाही आहे. कच्चा रोड तसाच ठेवलेला आहे. त्यामुळे येथील रहिवाशांना रोज त्रास सहन करावा लागतो. तरी ही गणपती विसर्जनाची वाट, अख्ख्या गावचे गणपती या वाटेने जातात. ही वाट अजूनही दुरुस्त केलेली नाही आहे. बघा, अख्ख्या गावातील गणपती या वाटेने येतात असे, पण अजूनही काय अजून एक एक पर्सेंटचं पण काम काय केलेलं नाही. कॉन्ट्रॅक्टरने तसंच सोडून गेलेलं आहे. हे खड्डे, आतमध्ये पाणी भरलेलं आहे. हा पहिलीचा जुना ब्रिज आहे, पण अजून काही रिपेअर केलं नाही आणि मेन हायवेला टच केलं नाही. आम्हाला बससाठी उगवे येथे जावं लागतं.